नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र बहिरवाडी इथे पौष महिन्यामधील तिसऱ्या रविवारी यात्रेच्या निमित्तानं भाविकांनी श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेतलं. भाविकांच्या गर्दीनं मंदिर प्रांगण यावेळी फुलून गेलं होतं. नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र बहिरवाडी इथे पौष महिन्यामधील तिसऱ्या रविवारी यात्रेनिमित्त भाविकांनी श्री कालभैरवनाथांचं दर्शन घेतलं. भाविकांच्या गर्दीनं मंदिर प्रांगण अगदी फुलून गेलं होतं. पौष महिन्यामधील तिसऱ्या रविवारच्या निमित्तानं महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजन करून श्री कालभैरवनाथांचे चांदीचं सिंहासन आणि श्री कालभैरवनाथांना टोप बसवण्यात आलाय. बहिरवाडी हे क्षेत्र श्री कालभैरवनाथांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं तीर्थक्षेत्र आहे. तिसऱ्या पौष रविवारी देवगड संस्थानचे प्रकाश नंदगिरीजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे देवीदास महाराज म्हस्के तसेच स्वामी रमेश नंदगिरीजी महाराज तसेच भगवान महाराज जंगले शास्त्री, नंदकिशोर महाराज खरात यांनी कालभैरवनाथांचं दर्शन घेतलं. यावेळी देवस्थान विश्वस्त मंडळी आणि सेवेकरी यांनी त्यांचा सन्मान केलाय. पौष महिन्यामधील तिसऱ्या रविवारी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सर्वांना रांगेमध्ये दर्शन घेता यावं यासाठी जनरक्षक पोलीस मित्र संघटनेचे जवान आणि महिलांनी, ग्रामस्थ आणि विश्वस्त मंडळ आणि तरुण मंडळाच्या सदस्यांनी देखील सेवेच्या माध्यमामधून योगदान दिलंय. पौष रविवार निमित्त मुख्य रस्त्यावरती वाहनांची मोठी रीघ लागली होती. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.